सोलापूर जिल्ह्यातील अनेक भागात मुसळधार पाऊस होत आहे. या पावसामुळे पुन्हा सीना नदीला पूर येण्याची शक्यता वाढली आहे. हवामान विभागानं आज आणि उद्या रेड अलर्ट जारी केला आहे. यामुळे नदीकाठच्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. मागील आठ दिवसांपासून जिल्ह्यात पावसानं धुमाकूळ घातला होता. त्यानंतर दोन दिवस पावसानं विश्रांती घेतली होती. आता पुन्हा आज शनिवार आणि उद्या सोलापूर, पुणे, धाराशिवसह बावीस जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. या रेड अलर्टमुळे सीना नदीला आलेल्या महापुरानं धास्तावलेल्या नागरिकांमध्ये धडकी भरली आहे. हवामान विभागानं सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर हे दोन दिवस रेड अलर्ट दिलेला असून सोलापूर जिल्ह्यात शनिवारी दुपारपासून ते रविवारी सकाळी सहा वाजेपर्यंत रेड अलर्ट देण्यात आला आहे. शेजारील पुणे जिल्ह्यात शनिवारी दुपारी दोन वाजल्यापासून रात्री आठ तर रविवारी पूर्ण दिवस रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे.